कुठे ईव्हीएम मशीनची पूजा झाली, कुठे आमदारांनी निवडणुकीचे सर्व नियम मोडत मतदान केंद्रामध्ये एंट्री केली, तर कुठे मतदाराऐवजी दुसऱ्याच कोणीतरी येऊन मतदान करून देखील गेले. आणि हा फक्त ट्रेलर आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये निवडणूक आयोगाने जो पिक्चर रिलीज केला त्यासाठी ना मुख्यमंत्री तयार होतोय ना विरोधी पक्षनेते तयार होते. पहिले तर 8 वर्षांपासून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होत नाहीत आणि निवडणूक आयोग याविषयी अगदी सुस्त राहतं, हीच मोठी आश्चर्याची बाब आहे. आणि आता होत आहेत तर कुठे नियोजन शून्य कारभारामुळे निवडणुका पुढे ढकलण्यात आला आणि हेच कारण सांगून निवडणुकींचा निकाल देखील पुढे ढकलण्यात आला. म्हणजे ना नेत्यांच्या पैशांची किंमत, ना त्यांच्या प्रचाराची किंमत, ना त्यांच्या मेहनतीची किंमत. नेत्यांच्या घरातून पैशांच्या बॅगा मिळतात, मतदान केंद्रांच्या बाहेर खुलेआम पैसा वाटप होतो. एका महिलेला उमेदवारी अर्ज दाखल करून घेण्यासाठी सुरक्षा रक्षकांसोबत जावे लागते. मतदान केंद्रांच्या बाहेर कार्यकर्ते राडा घालतात आणि हे सर्व रोखण्याचे काम निवडणूक आयोगाचे होते म्हणाल तर प्रत्येक कामात निवडणूक आयोग सपशेल फेल झालाय.